नारायणगाव येथील खैरे हॉस्पिटल ते मच्छी मार्केटपर्यंत रस्त्याचे काही काम प्रलंबित असून गेली वर्षभर सुरू असलेले काम अपूर्ण असल्याने नागरिकांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. यामुळे स्थानिक ग्रामस्थांना व दुकानदार रहिवाशांना आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन मोठा त्रास सहन करावा लागत आहे. नेमका हा रस्ता का रखडला आहे याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी माहिती द्यायला टाळाटाळ करत आहे. याशिवाय स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे 7 दिवसांच्या मुदतीमध्ये काम सुरू झाले नाही तर संबंधित विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येतील असा इशारा दिला आहे. याबाबत नारायणगावचे उपसरपंच योगेश पाटे यांनी माजी उपसरपंच संतोष वाजगे, आरिफ अतार, संतोष दांगट यांच्या उपस्थितीमध्ये संबंधित विभागाला इशारा दिला आहे. हा रस्ता कधी होणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले असताना योगेश पाटे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना नेमकी काय उत्तरे दिली याचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
दिवसापासून जुन्नर रोडचा जो हा प्रश्न आहे हा प्रलंबित राहिलेला आहे. ठेकेदाराने बऱ्याच दिवसापासून काम बंद ठेवलेलं आहे. सरपंच म्हणून तुमची काय भूमिका आहे?
आत्तापर्यंत जवळपास 3 वेळा त्या संदर्भात मीटिंग ठेकेदार असतील, अधिकारी असतील किंवा ज्या लोकांचं काही अतिक्रमण राहिले त्यांच्या बाबतीत अशी जवळजवळ 3 वेळा मीटिंग झाली आणि 3 वेळा सामंजस्याने करता प्रयत्न चालू आहे की त्यांनी ते अतिक्रमण काढून ठेकेदारांनी सुद्धा काम लवकर सुरुवात करा. त्या माध्यमातून खरं तर 2-3 वेळा मीटिंग होऊन सुद्धा जर काही होणार नसेल तर आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र पण दिले की जर ह्या आठवड्यात काम चालू नाही झालं तर पुढच्या आठवड्यात मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे लावण्याचा आमचा मानस आहे. कारण काम वर्ष झाले हे पेंडिंग आहे आणि शेवटी बघा, अतिक्रमण हा तुमचा विषय आहे, हा काही ग्रामपंचायत प्रशासनाचा विषय नाही. आम्ही आपलं सामोपचाराने सामंजस्याने हा विषय हाताळण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सगळ्या परीने सार्वजनिक बांधकाम विभागाला मदत करण्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपात आम्ही सगळेजण तयार असतोय. पण एवढं होऊनही जर काम मार्गाला लागत नसेल तर मग मात्र वेगळा मार्ग अवलंबावा लागेल, हे मात्र आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नेमका रस्ता किती रुंद आहे किंवा काही जण म्हणतात की कोणीतरी दबाव टाकते की एवढाच करा किंवा असं काही आहे?
नाही, असं काही नाही. जे त्या दिवशी पहिल्या दिवशी आपली मीटिंग झाली सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांबरोबर आपण सगळे ग्रामस्थ मिळून 9 मीटरचा रस्ता आपला करण्याचा ठरला. मग तेवढं अंतर सगळ्यांकडून अपेक्षित आहे आणि ज्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या मोठ्या बिल्डिंगला कुठेही धक्का न लावता जे बारीक बारीक विषय आहेत, जे बारीक बारीक जिथं नुकसान कमी होते अशा ठिकाणचं आपलं काढायचं ठरलं. आणि ह्या लोकांनी मला वाटतं निम्म्या भागातल्या लोकांनी काढलंय, पण पुढच्या भागातल्या काही लोक मात्र त्याला जाणीवपूर्वक थांबवायचं काम करतात आणि मला वाटतं हे चुकीचं आहे. जे ठरलंय त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा सहकार्य करावं ही विनंती आमची सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो.
जे थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याशी बाबू तुमची काही पर्सनल लेवलला
झाली ना 3 वेळा चर्चा झाली.
तीन वेळा त्यांच्याशी चर्चा झाली, अधिकारी असताना चर्चा झाली. काढून घेतो हा, काढून घेतो म्हणतात पण काढत नाही.
सहकार्याची भावना आहे.
8 दिवसात जर PWDने काम केलं नाही तर मग नेमकं आपण म्हणजे जी ठोस भूमिका काय घेणार आहे?
नाही, सांगितलं ना तुम्हाला, ठोस भूमिका हीच आहे. जर पहिली ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन त्यांच्याशी चर्चा करून समाधानकारक उत्तर आलं नाही, काम चालू झालं नाही, तर निश्चित स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळं लावण्याशिवाय आमच्याकडे काही पर्याय असणार नाही.
धन्यवाद.